बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी मागच्या आठवड्यात महसूल विभागातील दोन कर्मचारी आणि एका मंडळ अधिकाऱ्याला एकतर्फी कारवाई करत निलंबित केले. कुठलीही नोटीस न देता किंवा म्हणणे ऐकून न घेता जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या या कारवाईमुळे महसूल कर्मचारी संघटना आक्रमक झाल्या आहेत. या सर्व संघटनांनी आठ दिवसापूर्वीच जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबन मागे घ्यावे, अन्यथा आंदोलन केले जाईल असा इशारा दिला होता. मात्र जिल्हाधिकारी आपल्या निर्णयावर अडून बसले आहेत. त्यामुळे मंगळवारपासून महसूल कर्मचारी संघटना, तलाठी मंडळ अधिकारी संघटना यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. मंगळवारी या संघटनांनी सामूहिक रजेचं हत्यार उपसलं, तर बुधवारपासून या सर्व संघटना काम बंद आंदोलन करणार आहेत.
या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अंतर्गत जे महसूल कर्मचारी आहेत ते महसूल कर्मचारी, तीन महसूल कर्मचारी, एक मंडळाधिकारी, एक अव्वल कारकून आणि एक लिपिक हे तीस तारखेला यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता, कोणती नोटीस न देता यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. यांच्याकडे कोणतेही काम पेंडिंग नसताना, कोणतीही पूर्वकल्पना न देता माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांना निलंबनाचा आदेश केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांबरोबर काल आम्ही सर्व महसूल संघटना त्यांची भेट घेतली आणि जे कारवाई केली आहे निलंबनाची, ही कारवाई चुकीची आहे. ही कारवाई आपण जे निलंबन केलं आहे ते निलंबन तात्काळ रद्द करण्यात यावं ही आम्ही सर्वजण जाऊन चर्चा केली. परंतु माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या निलंबन मागे घेण्यास नकार दिला. त्यामुळं सर्व महसूल संघटना कोतवालापासून तर मंडळाधिकाऱ्यापर्यंत, कोतवाल आसन, शिपाई आसन, लिपिक आसन, तलाठी आसन, अव्वल कारकून आसन, मंडळाधिकारी हे सर्वजण, जिल्ह्यातील सर्वजण आज एक दिवसाची रजा एक दिवसाची रजा रजा आंदोलन करत आहोत. जर आज जर आंदोलन म्हणजे आज जर त्यांनी निलंबनाचा आदेश मागे घेतला नाही तर उद्यापासून आम्ही जोपर्यंत निलंबनाचा आदेश मागे घेणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत बंद पुकारलेला आहे. मागील ह्या पाच सहा महिन्यापासून एका तहसीलचे, गेवराई तहसीलचे बारा बारा कर्मचारी निलंबित केले, कोणतीही पूर्वकल्पना देता, कोणती त्यांना नोटीस न देता. इथून म्हणजे खालच्या कर्मचाऱ्यावर, ड आणि क च्या खालच्या कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई होतीये. चूक ही वरिष्ठ अधिकाऱ्यांची असती, परंतु निलंबन खालच्या कर्मचाऱ्याचं होतं. शासनाचा शासनाचा आदेश आहे की तीन महिने तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये त्यांना पुनर्स्थापित करायला पाहिजे, पण आठ आठ नऊ नऊ महिने घेतलं जात नाहीये. ही एक शोकांतिका आहे, त्याच्यामुळे आम्ही बेमुदत बंद पुकारलेला आहे.
मुदत असणार आहे. जोपर्यंत आमचं आमचे कर्मचाऱ्यांचं निलंबन मागे घेणार आहे तोपर्यंत आमचं असणार.
नेमकी ही कारवाई कशामुळे केली गेली वाटतं? काय खरंच अन्याय झाला?
खराच अन्याय झालेला आहे म्हणून तर हा उठाव केलेला आहे ना.
पण जिल्हाधिकारी महोदयांचं म्हणणं आहे की ऑनलाईनची कामं पेंडिंग होती आणि त्यांनी अनेक वेळा सांगूनही कामं केली गेली नाही.
ऑनलाईनचे कामं जरी ऑनलाईनचे जरी काम असले तर त्या लोकांचं लॉग इनच नाहीये, I D नाहीये त्यांचा काढलेला गेलेला आणि अन- अना- अन- अधिकृत ते हे करतात, अधिकृत का- कामं करता येते. काय त्यांच्याकडे चार्ज नसतानाही ते शासनाचं काम आहे, आपली जबाबदारी आहे म्हणून ते काम पार पाडतायत. तरी पण त्यांना I D log in नसताना सुद्धा त्यांना काम देऊनही मग ते कसं काम करतील?
जोपर्यंत बीडचे जिल्हाधिकारी आपला निर्णय मागे घेत नाहीत आणि कर्मचाऱ्यांचं निलंबन रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय सर्व संघटनांनी घेतलेला आहे. यामुळे आता या काळात सामान्यांचे मात्र हाल होणार आहेत. आणखी किती दिवस अजित पवार पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या एकतर्फी निर्णयामुळे सामान्यांना अडचणींना सामोरे जावे लागते हे मात्र काळच ठरवेल. Prajapatra live, Beed.